पेटी आणा जावा. Practice set four question one आहे. In triangle S A T, length A T is equal to six point four, angle A is equal to forty, angle B, angle T is equal to one hundred five. Question two, in triangle M N P, triangle N P is equal to five point two, measure angle N seventy, measure angle P forty. आता आपण जसं ही करत होतो, पहिल्यांदा त्याची रफ आकृती काढून घेऊया. बघा, एटी इथे येईल, एटी सहा पॉईंट चार, ए ए किती पंचेचाळीसचा, दहा वीस तीस चाळीस, चाळीसच्या पुढे पाच रेषा पंचेचाळीस असा येईल. आणि टी टी किती आहे एकशे पाचचा. आता बघा इथे ठेवल्यानंतर टीचा कोन एकशे पाच अंशाचा काढायचा आहे. तर काय करायचं बघा, शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास ते नव्वद, नव्वदच्या पुढे इथं आणि इथं येईल एकशे पाच. अशी रेष पुढे जाऊन छेदेल कुठेतरी. हा, ती रफ आकृती काढू आपण. अशी रेष छेदेल, तिथं नाव येईल यस. तिथं नाव काय येईल? यस. बघा, मग आपण पहिल्यांदा सुरू करू. हा, अशी रफ आकृती काढायची. आता मला मी का रफ आकृती पुसले तर माझ्याकडे जागा नाही म्हणून पुसले. पहिल्यांदा सहा पॉईंट चार झिरो पासून सहा, सहाच्या पुढे चार रेषा, हे रेष काढली तर टिंब दिला, हा डॉट हा पॉइंट लहान करायचा, तो मोठा होऊ द्यायचा नाही, नाहीतर ते सहा पॉईंट चारच्या पुढे जातो डॉट. पुढे काय करायचा, ए अँगल ए वरती हा प्रोटॅक्टर ठेवायचा आणि चाळीस चाळीसच्या पुढे पाच रेषा मोजायच्या, एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस. बघा इथं आला, रेष काढून घ्या लगेच, पुढे रेष वाढवा, पुढे घेऊन गेला तरी चालेल. याला पंचेचाळीस अंश. आता टी एकशे पाच काढायचा आहे. हा टी इथं ठेवा, इकडून मोजायचा, आता ह्या बाजूने मोजायचं. झिरो दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, शंभरच्या पुढे किती पाच रेषा, ही एकशे पाच. हा पॉइंट आणि हा पॉइंट एका सरळ रेषेत काढा. इथं आला यस बिंदू, हा आहे कोन एकशे पाच अंश डिग्री सेल्सिअसचा. कळतंय? हे झालं पहिली आकृती. दुसरी आकृती हिची बघा, एन पी, एन पी किती पाच पॉईंट दोन ची, हो का, पाचच्या पुढे दोन रेषा, बरोबर. जरा रेष सरळ काढतो बरं का, आहे ना सरळ,
तिरकी सर. हा आता.
पाच पॉईंट दोन. हो का, इथं पॉईंट केला, इथं पॉईंट एन पी पाच पॉईंट दोन. आता एन कोन सत्तर अंशाचा घ्यायचा आहे मला. एन कोन कितीचा घ्यायचा? सत्तर अंशाचा. मी इथं ठेवेल, हा कोन याच्यात ठेवेल, सत्तर कोन, हो का, इथं सत्तर पॉईंट करेल. तसाच कोन मापक उचलून इथं ठेवेल, हा, आणि मला हे किती पाहिजे? चाळीस. बघा इथं चाळीस इथं ठेवलं. कळतंय? फक्त लक्षात काय ठेवायचं, लक्षात काय ठेवायचं की ही आणि हा पॉईंट जोडायचा आहे. हा जोडायचा का नाही, नाहीतर तुम्ही हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा.
नाही.
इथं येईल यम, इथं आला सत्तर, इथं आला चाळीस डिग्री सेल्सिअस. अशा प्रकारे तुम्ही राहिलेले सोडवा. कळतंय? समजलंय काय?
हो.
लिहा.